अगे माय बाई, बापा बापा बापा, किती सन्न ताप आहे ओ बाई तुले. आ एवढा सन्न ताप असून सांगून नाही राहिली जराशी. काही मला कसं तरी वाटून राहिलं व. तरी मी म्हणूनच राहिली बापा कोमल कुठे गेली, कोमल कुठे गेली. चल बाई म्हटलं घरातच पा, तर पायशीन ब्लँकेट घेऊन झोपली आहे. काय माय कोमल बापा तू व ताप यायलाच सांगत नाही माय. आई आई व बरं नाही वाटून राहिलं बापा. अंग धरून ताप आहे व माय, अंग धरून ताप आहे. अमाय व बाई, अंग सोडून ताप कोणाला असते माय? आ अंग धरूनच ताप असते. पाय ना, मी म्हणतो ना तुला किती वेळा म्हणतो मी बाई, थंड पाण्यानं आंघोळ नको करत जाऊ, थंड पाण्यानं आंघोळ नको करत जाऊ. आ असं निघत नाही ते एका दमानं मग निघते का नाही तर भल्ल माणसाले एकदम लुस्त लुस्त करून टाकते. पाय बरं किती लुस्त लुस्त झाली तू. आ आणि जेवण घेऊन करून घे आणि गोळी घेऊन घे, रात्री दवाखान्यात जाऊ. आई व आई आई आई, बिचारे हात आणि पाय भल्ले जमून राहिले बिचारे, असे गरमावट मारून राहिले, असे जमून राहिले तिखट लागल्यासारखे. काय सांगू बापा, डोकं दुखून राहिलं. अरे देवा, आई आई, ह्यात तर माय लेकाले काय माय कोमल बापा, एवढी कुत्त काय व कुतू नको एवढी. आई आई, शांता काकू, शांता काकू सोबत, शांता काकू सोबत बोलली का बा आई? अरे तर मग हा हो बोलली बाई, बोलली बोलली शांता काकू सोबत सकाळीच बोलली, सकाळीच भेटली फुलं तोडताना तर बोलली मी. हा त्याचं टेन्शन नको घेऊ तू. टेन्शन घेतलं का तुला? नाही नाही, टेन्शन नाही घेतलं. टेन्शन नाही घेतलं मी ना. तेच म्हणून राहिली, काही टेन्शन नाही घ्यायचं, मस्त खायचं मस्त राहायचं, कायचं टेन्शन नाही घ्या लागत. जे होते ते चांगल्यासाठीच होत असते. अगे माय बाई, काय झालं गे बापा? अव काकी, पोट्टीले बिचारे भल्ला ताप आला, थंडी वाजून ताप आहे चांगला. अंग पाय मार कनारून राहिली, डोकसे दुखून राहिलं म्हणते, अंग पाय हात पाय झुमून राहिले म्हणते. सांग बाई काय करावं. अहो सकाळीच चांगली होती ना, उठली आ नाश्ता करायला दिला मी तिले, नाश्ता केला आणि मग पाहून राहिली बाई कोमल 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 कोमल, इथं नाही दिसत तिथं नाही दिसत, चालली बाई बेडरूम मध्ये पाहिले तर इथं ते पांघरून घेऊन झोपली आहे. सांगूनही नव्हती राहिली माय, काही माहिती तब्येत बिघडली का काही व का काही. आणि आली बाई मी पाहिले तर हात लावून पाहिजे सन्न तपली होती, मग कनारली ते. पाय व माय, सांग बाई, लेकरं कानी विचारे तब्येतही खराब होते सांगत नाही मायले. अ कोमल असं नाही करायचं बेटा, सांगायचं आई तब्येत खराब आहे माईवाली, तर मला बरं नाही वाटत आहे. आणि समजा जर गंगा घरी नसती, एकटी करणारात राहिली असती का तू? असं असते का कोमल? सांगायचं बेटा. माय भल्ली कनारून राहिली बापा, ते भल्ला ताप आला असून. जाय बरं गंगा, दीड काढून पाय तिची वाली. हो दीडगीट लागली असन, दीडगीट काढून पाय पहिले. हो बिचारे दीडगीटही लागू शकते आहे का नाही? 2 दिवस मार दूर दूर पर्यंत आली ते मांग, त्या पोट्टीले बी मारायला गेली तर हे माया मांग मांग आली मॅड सारखी. हो बाई दिटाच लागू शकते. आपल्या गावातले लोक नुसतं तोंडाच्या इकडे पाहिजे ना मोठं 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 मोठं, जसे की एखादं कोणी नवीन विशेष पाहुणा वय आला त्याला कधी पाहिलं नाही अशी सारखेच पाहिजे बापा. काढून पाय दीडगीट काढून पाय. दीट निघो, ठोक निघो, कुत्र्याची निघो, मांजराची निघो, आल्याची निघो, गेल्याची निघो, भूताची निघो, कुताची निघो, प्रीतीची निघो, रेशमाची निघो, काजल कलावती कमलाची निघो, शांताबाईची निघो, शांताबाईच्या पोरीची निघो, माई निघो, काकीची निघो, गोदाक्काची निघो, सगळ्या गावाची डेट निघो. आणि ज्याची लागली असेल त्याची तर पहिले निघो बाबा माझ्या पोरीची डेट. थांब काढतो मी आता. माय बाई, ब्लँकेट असतं मारा गरम आहे बापा, ना अंग किती गरम असेल बापा, म्हणूनच झोमून राहिलं बाबा तिचं अंग भल्लं गरम आलं हो बापा. एका एकी साला आहे का नाही, जा दीट काढून पाय तू पहिले, दीट काढून पाय. हा नाही औषध लागली दीट लागते आणि मग गोळ्या गिळ्या देऊन देतील आणि मग झोपली राहू दे आणि मग रात्री डॉक्टर येते तेव्हा दवाखान्यात घेऊन जाय अंगोनीनं. हो काकी, डॉक्टर तर आता असतं तर मी आता घेऊन गेली असती, पण आता डॉक्टर नाही आहे ना आपल्या गावात, तेच तर प्रॉब्लेम आहे बापा खेड्याची. हो बाई, बरं चल बाई येतो मग मी. अव गंगा, मी अशी चालती व कढीपत्ता घ्यासाठी, बाहेरून कढीपत्ता तोडतो ना घेऊन जातो, आता कढी बनवतो म्हटलं असतं. येतो मग गंगा मी. हा हो काकी, ये बापा ये. हे करते आता बाजार, कोमल बीमार पडली म्हणून. ए हाय बच्चा, कुठे चालली पिंकी? <laughs> कुठं नाही जी काकू, कुठंच नाही. आता घरून बाहेर निघाले थोडीशी जाव म्हटलं फिराले. आई म्हणत होती की आरती सोबत नको राहू म्हणे, आरती घाण मुलगी आहे म्हणे. तर चल बाई म्हटलं थोडंसं इकडून तिकडूनच घुमून यावं म्हटलं. म्हटलं आरती घाण आहे तर कोमलच कुठे धुतल्या दुधाची आहे म्हटलं. <laughs> नाही का, नाही आरती सोबत मी तिच्या पण सोबत नाही राहत, एकटीच राहत जाईन म्हटलं. तर चल बाई म्हटलं, मग कलावती काजल कमला काकूच्या घराकडूनच यावं म्हटलं. हो का ग, बरं झालं बरं झालं, यायचं आमच्या घराकडे, बिनधास्त यायचं. आमच्या घरचे दरवाजे तुझ्यासाठी कधी पण खुलेच आहे, बिनधास्त यायचं आमच्या घराकडे. पाहिजो व आली गेली तू आईले का माझ्यासोबत दिसली तू आई तुले बदाडन चांगली. ते कोमलच्या आहे ना सईच्या घरात अशी फटाका फुटते, आपण कोणासोबत दिसलो का फटाकाच फुटते आपल्या घरात, म्हणून सांगून राहिली माय. तुही माय तुले काढणार, माया मायन तर मला भर चौकात काढलं, तुही माय तर तुले भर बाजारात काढलं ना, हे लक्षात ठेवजो. हो घरी गिरी असून तुही माय असं इकडे तिकडे येत तर पाहिजे बापा. नाही हो बापा, माई आई घरी नाही आहे, माई आई त्या कोमलच्या भेटीला गेली. तिला अंग धरून ताप आहे म्हणते, चांगला सन्न ताप आहे म्हणते, डोकसं हात पाय भले दुखून राहिले म्हणते तिचे, म्हणते भले जमून राहिले म्हणते. ते काईवाली साडी निघालात का त्या आजी गोदाक्की, ते आली होती माझ्या घरी सांगत. हो म्हणे माय कोमलची तब्येत भल्ली खराब झाली म्हणते, माई माय गेली बाबा धावत धावत तिच्या भेटीले. अमाय बाई अंग धरून आहे का व माय बाई, अंग सोडून ताप कसं असते बाबा मग. <laughs> काही लोक आहे ना बाबा अंग धरून ताप नाही आहे म्हणते. अमाय मेली गेली तर नाही ना, हाय ना जिवंत आहे ना? पाहिजे म्हणा, मरू नको म्हणा तिले, तिले तडपाऊ तडपाऊ मारायचं आहे. अशीच जर मरण तर मग काय होईल, आपला बदलाच नाही निघन. तिले तडपाऊ तडपाऊ मारायचं आहे, मरू नको म्हणा. हा पाहिजे नाही तर मरून गिरून जाईन बिचारी. अमाय माय पोरगीची तब्येत खराब आहे बापा. माय पोरगी <laughs> कोमल बेटा, माय कोमलले काय झालं, चांगली आहे ना ती? काऊन तब्येत खराब झाली तिची, काऊन झाली, काय झाली? आ मेली काऊन नाही मग? लवकर मरायला पाहिजे होती एका जमानं. तडपू तडपू मर म्हणा, पण लवकर मर म्हणा. काही पोरगी नाही पोरगी नाही, मर म्हणा कुत्रीले. त्या कोमलीच्या जिंदगीत त्याने असेच दुःख चालू राहिले पाहिजे, नुसतं बिमार पडली पाहिजे, नुसतं बिमार पडली पाहिजे. कुठं नाव तिला जाता आलं पाहिजे ना, कोणत्या प्रोग्राम मध्ये सस्ता धसता आलं पाहिजे ना, चांगलं दिसता आलं पाहिजे, अशी वाईली वाईली झाली पाहिजे, डोमडी डोमडी, काही सुधीने दिसली पाहिजे, काहीच नाही. हो व बेमौत मेली पाहिजे, बेमौत बेमौत तर मला तिले मारायचं आहे. ती माया मायनं तरी माया जीव जायपर्यंत नाही मारलं, मला तर तिले जीव जायपर्यंत मारायचं आहे.
अहो माय बाई पिंकी, तुही माय कल्ला करे वाटते न तुला हिच्यासोबत राहिले न कुठं चालली तू? हिच्यासोबत काय राहून राहिली व? हा चाल वाय घरी लवकर. हो हो, हे येताना मी दुकानात गेलती का नाही, रस्त्यात भेटल्या ह्या, बोलून राहिला होता. म्या म्हटलं बाई मोठ्या माणसाचा आदर करावा लागते, तर तोंड पाडून कसं द्या जाऊ म्हटलं बाई, तर म्हणून बोलून राहिली काकी. चालली मी घरी, चालली आता आजी. हो चालली मी. वा वा वा, नालायक पोरगी, संगतही चांगल्याच माणसाची पकडली हो तू ना. पण तू नाही सुधरशील हो बापा, नाही सुधरशील. शांताबाईच्या जीवाले डाग आहे तू, डाग. शांताबाईची पोरगी म्हणूनही डाग आहे आणि कलंक आहे बाबा तू, कलंक, त्या घरालेच कलंक आहे. शांताबाईचा एकही अपवित्र सारे पवित्र गुण एकही नाही तुझ्यात, सारे अपवित्र गुण आहे. हे पाय माय, माया घरचा अंधार मी पाहत बसून, तुझ्या घरचा अंधार तू पाहत बस. त्या लेकराले, त्या पोराले, त्या सुनीले पाय ना तू, हा त्याचा अंधार पाय ना, आमचा अंधार नको पाहून. त्या पोरात त्यात एकही गुण नाही दिसला मला, म्हणूनच तुला टाकून तो पुण्याला राहायला गेला का व? म्हणूनच तो अलग राहते का व? असं म्हटलं म्हणजे मग तो झोमते ते वाली, मग ते मार फिसक्या काय तर माझ्या घरी येऊ येऊ माय जवळ असं म्हटलं मला, तसं म्हटलं मला, दुसऱ्याच्या नाकात केले बोट घालायला लागते मग. हो वा हो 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 हो, सांगा लागन शांतीले, सांगाच लागन शांतीले, कमी झाला मारता देवचा चांगली बदाळ म्हणून अजून म्हणून. सारे का बाबा भांडणं लावायचं आहे का हो तुम्ही? हा भांडणं लावे असाले. अरे अरे अरे, अरे काय म्हणते गाव जत्रा? <laughs> लाडक्या गाव जत्रा बायका. हो हो, आम्ही लाडक्या आहे ना, आम्ही आमचे तोंड गोड, आमचे ते जग गोड. हा हा, तसं नाही आहे, तुमचा चावटपणा गोड आहे आणि पैशावाल्याला तुमची खोड आहे बस. का व? अय त्या डोंबडीची कोंबडीची कोंबडीची तब्येत खराब आहे म्हणते, माय मेली का व का जिवंत आहे व? गेली का नाही गेली हो माय, जिवंत आहे का मेली आहे तर पाहिले. अगवची नको बोलू ना, मेली का जिवंत आहे अशी नाही विचारत, बरी आहे का कशी आहे तब्येत. आ ती पोरगी मेली का जिवंत आहे दिसून नाही राहिली गावात, कुठे गेली, मेली का ते? हा एखाद्या नाल्या गिल्यात पाहून वाहून गेली का ते? कोणाचा हात धरून पळाली आणि त्याने तिची तुकडे तुकडे केले तिकडे. आ मग असं असं म्हटलं तर कसं वाटलं तुले शायन्यावानाचे? ह्यात तर माय माय पाय मायाच काय घातले बाई बुडीनं. हा हा हाय ना माय पोरगी, जिवंतच आहे बा, जिवंतच आहे माय पोरगी. हो मी काही गलत नाही विचारलं ना तुला, जिवंत आहे का मेली आहे बा म्हटलं. आता तब्येत खराब झाल्यावर जास्त करून काय होते, मरते ना तर वाचते बापा, म्हणून विचारलं. माय पोरगी जिवंतच आहे आणि मला काही बेकार नाही वाटलं बाई का मेली का जिवंत. आता नॉर्मल गोष्ट आहे, एक तर मरते माणूस नाही तर वाचते नाही काय. माय पोरगी जिवंत आहे आणि ते मेली का जिवंत आहे मग जाणं पाहिले, एवढी कदर आहे तुला तर जाय पाहिले. नाही हो मा, एखाद्या शमडा सुमड्याची कदर करायला पुरते पण तिची कदर करायला नाही पुरत माय. हो तिनं खाल्लं मले, खाल्लं ना गंगाच्या घरी जाऊन बसली. माया खाणं झालं आता गंगाले खाऊन राहिली. नको करू नको करू. बुडी दिसते अशी साधी सुधी भोबड्या दादाची, पण बोलायला भले चालाक आहे, बरोबर पॉइंट धरून बोलते आपला. शांता, अय शांता, अगे माय शांताबाई, अय शांताबाई, शांता बाई. अमाय बोला ना बाबा. काकी, रश्मा, पार्वती, बोला ना, काय म्हणता बोला, या घरात या. नाही नाही शांताबाई, आम्ही घरात गिरत नाही तू लय टेन्शन मध्ये दिसून राहिली बा. कोणतं टेन्शन घेऊन राहील तू? हा असा हसरा चेहरा दिसून राहील तू आम्हाला, नुसतं टेन्शन टेन्शन, पोरीचं टेन्शन सोड ना आता. माय का टेन्शन घेऊ घेऊ मरशील. टेन्शनच आहे ना माय आता. गंगा बोलत नाही ना माझ्यासोबत, काय करतो मग आता? गंगा बोलत नाही तर टेन्शनच टेन्शन आहे माया मग आता. अमाय शांताबाई, अव त्या लहान पोरीनं कोमलला टेन्शन घेतलं बाई, तिची तब्येत मार खराब झाली, सन्न तपली आहे घरी, डोकसं हात पाय मार दुखून राहिले म्हणते तिचे वाले, आणि थंडी वाजून ताप आहे म्हणते तिले म्हणते. चलतं का हो पाहिले जराशी.
माय बाई, हाव का बोलाय, तब्येत खराब आहे का कोमलची? लय म्हणजे शांताबाई, मला ते गोदा का सांगे बिचारे का बा, तिचं अंग पाय भलं दुखून राहिलं म्हणे, भलं ठणकून राहिलं म्हणे, डोकसे वज्जर दुखून राहिलं म्हणे, तय हात तय पाय वज्जर गरम आहे म्हणे, अंग तर असं गरम आहे म्हणे, चाडच्या जड ब्लँकेट असं गरम आलाय म्हणे का काय सांगू म्हणे. मी गेली म्हणे बाई, गंगाला डिडीट काय लावली म्हणे आणि वापस आली म्हणे, सांगून राहिली होती. म्हणून म्हटलं बाई चलतं का बाबा आले. अन गंगा येऊ then का हो मला घरात? हा गंगा गिंगा येऊ then का घरात? येऊ द्या ना हो मा, येऊ द्या. अव कसं आहे ते रागात आहे सध्या, रागात आहे म्हणून ती चिमली का बरोबर आहे ते जाग्यावर. हा सध्या रागात आहे ते, चल ना मग आता आपल्याला काय, आपल्याला राग महत्वाचा आहे, ते घरात नाही येऊ देत महत्वाचा आहे का त्या पोरीला पाहणं महत्वाचं आहे? बरं बाबा चला बापा. नाही हो माय, गंगा येऊ देते, येऊ देते गंगा, अशी कशी नाही येऊ देत? अन नाही येऊ दिलं तरी त्या पोरीला पाहायला जाईन मी. हाव ना, तर जबरदस्तीनं जाईन मी, जबरदस्तीनं बोलन ना त्या पोरीला पाहायला. हाव ना, कायची वय तर चला बरं चला. नाही व रश्मा, ते काय झालं काल जसं मी गंगाच्या घरी गेली होती तर गंगानं मला बिचारे अंदर नाही दिलं, रस्त्याच अडवलं. हो म्हणे माझ्या घरी यायचं नाही म्हणे, त्या पोरीनं मारलं म्हणे माझ्या पोरीले म्हणे, लय मारलं म्हणे. आता माया पोरीची एवढी इज्जत म्हणजे म्हणजे पाण्यात पडल्यासारखी पाहिजे माझ्या पोरीले, अशी पडल्यासारखी पाहिजे म्हणे ती पोरगी म्हणे. ठीक आहे म्हटलं बाई, आम्ही लढली गेली हो बाबा, लढली गेली मी तर ते तरी बी म्हणे शांताबाई जाऊ दे म्हणे, माई पोरगी म्हणे त्या घरी आलं तर उभ्यानं कापण म्हणे, समजा तू माझ्या घरी आलं तर तुला उभ्यानं कापण म्हणे बाई, अशी काहीतरी म्हणे ते म्हणे. काही रागाच्या भरात समजलं नाही माय मले. आणि लढली बिचारी मी जराशी, लढली गेली तरी पण गंगाला त्याचं काहीच नाही वाटलं. गंगा म्हणे जाय म्हणे शांताबाई, शेवटी तिने मला घरात नेऊ दिलं, हाकलून दिलं माझ्या दरवाजातूनच. म्हणून असं वाटते बाई, काय मग तिचा राग अजून अजून वाढवा, होऊ द्या शांत असं वाटते. हो काय पाय बापा मग तू शांताबाई चलशील तर चल, नाही तर राहू दे, आम्ही पाहून येतो तिची तब्येत ना जास्त असली तर मग चल जो लागेस तर. नाही हो माय, काय बोलून राहिली बापा रश्मी, मी येतो भेटीले येतो मी. हो अशी कशी येऊन येते गंगा, येतो मी भेटीले. जाऊ दे ना माय शांताबाई, जाऊ दे ना, काय लेकरं लेकरं भांडते ना, डबल एकाची एक होतीस मग, जाऊ दे तिकडे चल बरं. अहो लेकरं लहान असले म्हणजे एकाची एक होतच ते. हे पोट्टी पाय ना आता आयुष्यभराला तोंड नाही खोलत पाय ना तू. कोमल तरी बोलून गेली ना माईच्या पोट्टीसोबत, माईची पोट्टी बोलणार नाही मला एवढं माहिती आहे. भल्ली अटकोर आहे ना माय, भल्ली अटकोर आहे, कायच करावं ना काय नाही. का बाहेरचं लावलं कोणी, का बाहेर पाहायला जावं लागते हिचं, का काय, का किडे पडले डोक्यात, काही समजायला नाहीत का घोटण्यात दिमाग काहीचा, काही समजायला नाहीत माय. जाऊ दे ना माय शांताबाई, टेन्शन नको घेऊ बरं, जाऊ दे टेन्शन नको घेऊ. टेन्शनच आहे माय, हे पोट्टी आहे तोपर्यंत टेन्शन आहे. ते पोट्ट तरी अलग सलग आहे बिचारा आपलं तिकडे, पण हे पोट्टी गावात आहे ना म्हणून भल्लं डोक्याला टेन्शन आहे माय. आतापर्यंत चांगली होती, आताच बिघडली, कशी बिघडली तर. हे गावात नाही इले बाईच्या भावासोबतच टाकून द्यायला लागत होतं मी. जाऊ दे ना माय, चल बरं चल. माय बाई कोमल, अंग तर लय गरम आहे हो बापा. आ सांगितलंय नाही का काकू माई तब्येत गिब्येत खराब आहे का काही, का फोन लावू दे बा का काही? आ बरं झालं रश्मीने सांगितलं, का नको कोमल अशी करतो बापा आता तू. माय तिला वज्जर कणकण लागत असेल बापा, म्हणून कणारून राहिली बापा ते. आणि मुरदाडे बिचारे आपल्या गावातले बिचारे दुपारचे दवाखाने उघडे नाही राहत, रातच्या शिवाय उघडेच नाही राहत नाही. सांग माणूस म्हणजे असं मरायला टेकते पण दवाखाना नाही भेटत. सांग बापा काय करावं ना काय नाही तर. काही ढंग आहे का हो आपल्या इच्छा दवाखान्यामध्ये? गंगा घेऊन जाजो तिले दवाखान्यात घेऊन जाजो रात्री. हो माय शिल्पा घेऊन जातो ना माय, आताच तर मी डेट गीट काढली माय, पॅरासिटामॉलची गोळी गिळी देऊन दिली मी तिले, ताप कमी गिमी पडतच तिथे आता, उलसक जीवही घातलं मी तिले. माय बरं झालं हो बापा जीव घातलं तर. अमाय गंगा डेट गीट काढली तर निघाली का हो गंगा? डेट गीट निघाली काय? काय माहित. कोमल बरं वाटते का बाई आता?
शांता काकू, तुम्ही आला ना, मला बल्ला मस्त वाटून राहिलं काकू. ताप गेल्यासारखं वाटून राहिलं, डोकंही बसलं, अंग पायाचे आगही बसली, आग म्हणजे अशी तिखट लागल्यासारखे हातपाय जमून राहिले होते, तेही बसलं काकू. हो काकू, तुमची साठवण आली होती मला, तुमची साठवण आली होती. 2 दिवसापासून तुम्ही बोलला नाही ना, मला तुमची साठवण आली होती. हो का मा कोमल बाई, 2 दिवस कामातच होते हो माय मी. नवरात्र आहे ना, तर नवरात्राची साफसफाई करतो म्हटलं, तर काही नाही, माझी साफसफाईच काढली तर कामातच होते हो माय, म्हणून तुझ्या भेटीला यायचं राहिलं. तू नाही आली हो बाई माझ्या घरी. कायले कायले जाईन माय पोरगी मराले तुझ्या घरी? राहू दे हो माय गंगा, राहू दे ना माय, पोरीची तब्येत खराब आहे ना, तू भांडायला सुटते बाबा, तर तर भांडू नको. काकू, तुमची तब्येत बरोबर आहे ना काकू? तुमची तब्येत गिब्येत बरोबर आहे ना? माई बरी आहे बापा, त्याकडे लक्ष दे तू. नाव खाण्यापिण्यावर लक्ष नाही देत बापा तू, नुसतं काम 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 काम, नुसतं काम करत बसतं. नाव जेवण नाही करत बरोबर ना, काही नाही बापा. स्वतःची सेहत स्वतः ध्यान ठेवा लागते आणि तू नुसतं ध्यान नाही ठेवत ना काही, नुसतं कामच करत बसतं बापा. हो ना माय रश्मी, किती सांगतो बाई मी इले, काम कमी करत जाय बाई, स्वतःच्या इकडे जास्त लक्ष देत जाय, काम कमी करत जाय बाई, स्वतःच्या इकडे जास्त लक्ष देत जाय. काय चवा मला खेळूनच समजते ते, जसं खेळून समजाले. आपल्या देशपांडे काकाच्या दवाखान्यात घेऊन जातो तिले, हा तिथं आराम पडते, तिथंच घेऊन जातो तिथे नेल्यापेक्षा. हो बाई शिल्पा. कोमल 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 बेटा, कोमल तब्येत कशी आहे मा तुझी वाली आता? माय सन्ना गरम आहे हो बापा, खा प्यायला नाही भेटलं का बाई तुले? आ माय व मा पोरीच्या हालाले बे आलाय हो बापा, खायला नाही देत ना प्यायला नाही देत, माय पोरीची तब्येतच खराब झाली बापा. काऊन तर माय खात पित नाही का हो बाई बरोबर? माय बाई काय खात मा, काय खायची इच्छा होऊन राहिली, तोंडाला गोड लागून राहिलं, काय सांग मा, मी आणून देतो. काय पाहिजे मा तुले सांग, मला सांग, मी आणून देतो मा तुले, सांग काय पाहिजे? कोण होय, कोण होय तुम्ही? माय व बापा, मायले विसरली हो बाबा पोट्टी, मायले विसरली का व? कमला होय ना माय मी. कोमल अशी नको करू हो बापा, अशी नको करू, अशीच भूल पडत जाशील का मले, अशी नको करू बापा. बापा बाबा बाबा बाबा, किती तालकरी आहे बापा तू, किती नाटकी आहे व. मग अशीच म्हणे मेली का जिती आहे म्हणे, आता मार बोंबलून राहिली हो बापा. अमाय <laughs> अमाय, मी काय असं म्हटलं बाबा, काही बबिता काही काही फेकतं का वा? कुवळच्या कुवळे काही बोलतं, मेली काय जिती काय, काही अपशब्द नको बोलत तू बाबा. देवाला तर बापा ते मला अगोदर पहिले माया लाशवरून गुजरा लागन, काहीच्या काही बोलत बस तिकडे, फालतू काही नको बोलत जाऊ, काहीच्या काही बोलाले आव ना तर इथं आपल्या जीव आपल्याला खाते ना, काही बोलत राहत बाबा. शांताबाई काहीपासून बिमार आहे बाई पोरगी? आ काहीपासून बिमार आहे, दवाखान्यात गेली गेली नाही काय? सकाळीच पासूनच बिमार आहे ते, काही जास्त काही भारी मंतर नाही झालं तिले, लढण्या पडण्या जोगतं एकदम काही सिरियस नाही आहे. बीपी गिपी लो झाला ना तिला, ताप आला, थंडी वाजून ताप आला बस, बाकी काही नाही झालं. आणि जास्त काही तू लढू नको, अहो त्या लेकराजवळ लढू नको अपेक्षावानी. बाई व झोपू का मा त्याजवळ? आ भ्याव घेऊ लागत असन, झोपेत दचकत घेचकत असन माय, झोपू का मा त्याजवळ? आ झोपतो मा त्याजवळ मी, नाही तर चल आपल्या घरी चलते का मा? काही मा पुरली कुठंच नाही लागत, सीधा पाहायला आली पाहायला लवकर घरी चालली जाय. हा दवाखान्यात काय खात नाही पेत काय म्हणजे काय काय मी काय दिले अशीच ठेवतो काय? हा फालतूचे प्रश्न करायचे नाही इथे येऊन, खाता का नाही खात पाच ना सरळ चाललं जायचं. हा लोकांच्या घरी येऊन जुलूम नाही करायचा कोणाले, सांगून राहिली मी. पाच असेल तर पाहिलं तर लवकर चालली जाय. हा इथं पहिलेच रागात आहे ना मी, दिमाग खराब करायचं नाही मायावाला कोणास. जन्म बाईचा बाईचा खूप दुःखाचा, जन्म बाईचा बाईचा खूप दुःखाचा, स्वतःच्याच पोरीले बाई भेटू नाही देत. एक आईची ममता दुसरी आई काय जाणन, एक आईची ममता दुसरी आई काय जाणन. ओ माझा छकुला, माझा सोनुला, माझा छकुला, माझा सोनुला. कोमल बेटा, कोमल बेटा, कोमल बेटा, एखादी कथा सांगू का मा? कथा सांगू एखादी? झोप लागन मग. कथा सांगू का मा? मा पिल्या गोजुल्या, सांग ना मा, काय करू? अमाय ओ बापा, डोक्याचा स्क्रू टाईट करा लागते हिच्यावाल्या. हो, ढिला झाला वाटते, काही बडबडून राहिली. ओ my. अय, फालतूची गाणं गिणं नको म्हणू बरं. तुला म्हटलं ना येड्याचं आहे, नको करू म्हणून. पेली आहे का तू? आ अहो काय एवढी पेता मग? कमी प्यायची ना. अमाय, मी काय दारू पेतो काय हो बापा? दारू प्याले? अहो ना तर आली मॅम पोरीले पाहिले, किती काही काही झालं, माई पोरगी व्हायते. हो हो बापा, आता पोरगी दिसून राहिली आणि पहिले चटके गिटके दिले तिले, डोमळे डांबळे कराले, पाय काय घासाले, तेव्हा पोरगी नव्हती, राक्षसी नव्हती ती तेव्हा. पाय बाई शांताबाई, मा पोरीला मला भेटू दे. झालं गेलं पार पडलं, उकरून नको काढू तू. हो मांजर वगैरे उकरून काढून राहिली. जाऊ दे बापा, चुपचाप बस. पहा बापा मित्रांनो, दिखावा कमलाचा. हा, आता किती काही झाला तरी भेटीला आल्यावर का हाकलून देता का बापा? आणि भेटू दे बापा. कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कर जा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. Good night.